राजेश्वर श्रीपद दिवटे आणि या एरियामध्ये मला मामाच्या नावाने ओळखतात. माझं भारतीय जनता पक्षाने उमेदवारी दिली आहे. मी ब गटामधून OBC गटामधून उमेदवारी मिळाली आहे. मी या पक्षामध्ये 40 वर्षापासनं जुळलेला आहो, पक्षाचा कार्यकर्ता आहो मी. तसाच मी राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचा सुद्धा स्वयंसेवक आहो मी. आणि संघाचे सुद्धा माझ्याकडे एक सरस्वती शिशु मंदिर हे सुद्धा माझ्याकडे चालायचा, त्याचीच पूर्ण जबाबदारी माझ्याकडे होती. आणि त्याच निमित्ताने मी BJPचा सुद्धा काम करायचा. प्रभागामध्ये मी त्यावेळेसपासनं अर्जुनदाजी कुकरेजा यांच्या इलेक्शनपासनं मी हनुमान नगर या एरियाचा प्रतिनिधित्व केलं आणि त्यांनी मला बूथ प्रमुख म्हणून नेमणी केली होती आणि तेव्हापासून मी बूथ प्रमुख होतो. आमचे प्रभाकररावजी लेंडे हे आमचे मार्गदर्शक होते, ते नगरसेवक होते आणि त्यांच्याच सानिध्यात मी वावरत गेलो आणि त्यांच्याच विचारावर चालता चालता पक्षाच्या जबाबदाऱ्या निभवत गेलो आणि आज मला भारतीय जनता पक्षाने या प्रभागामध्ये उमेदवारी दिली आहे. मी जरी पैशाने लहान असेल पण माझे कार्य जे आहे हे भरपूर आहे. मी माननीय आमदार कृष्णाभाऊ यांच्या फंडामधून अनेक काम केले, पण त्या अगोदर आमचे केंद्रीय मंत्री आज ते अगोदर महाराष्ट्र शासनामध्ये बांधकाम मंत्री होते आणि त्यांच्या फंडामधून सुद्धा मी हनुमान नगर झोपडपट्टीमध्ये रोडचं काम केलं. आज आपले मुख्यमंत्री फडणवीस साहेब आहेत, ते अगोदर नागपूर शहराचे महापौर होते आणि त्यांच्याही फंडामधून मी इलेक्ट्रिक पोलचे कामं त्यांच्याही फंडामधून हनुमान नगर, गिरजानगर या एरियामध्ये केले आहे. आणि माझ्या मनामध्ये गरीब लोकांची सेवा करणं हे माझ्या मनामध्ये होतं आणि मी आज गरिबांची सेवा करत आहो. माझ्याकडे electric pole, light, gutter line, कोण्या ठिकाणी डुक्कर मरण पावला आहे, गटर चोक झाले आहे, हे सुद्धा माझ्याकडे कंप्लेंट येतात आणि त्या मी आज त्यांचंही निवारण करत असतो. आणि त्यानिमित्ताने मी आज लोकांमध्ये प्रसिद्ध आहो. लोकांच्या भावना जे आहेत ते माझ्याकडून आहेत, म्हणून लोक माझ्या पाठीशी उभे आहेत. मी आमदार कृष्णाभाऊ खोपडे यांच्या माध्यमातून 200 कोटी रुपयाचे कामं केले, नळाच्या लाईनी टाकल्या. विरोधी पक्षाचे काही लोक होते ते नळ लाईन टाकण्यासाठी आणि चालू करण्यासाठी विरोध करत होते, पण मी न थांबता, न कोणाच्या कोणत्याही याला न धमक्या बाळगता मी आज या एरियामध्ये पूर्ण नळ लाईन चालू केलं. आणि सगळ्यात पहिले अगर कुठे लाईन चालू केली असेल तर मी या प्रभागामध्ये माझ्या एरियामध्ये चालू केलं. आणि म्हणून मी काम करणारा आहे हे जनतेला माहीत आहे का नाही बा, एक लहान माणूस जनतेची सेवा करत आहे आणि म्हणून जनता माझ्या पाठीशी आहे. कोरोना काळामध्ये ज्यावेळेस कोरोना एवढा कोरोना होता तरी मी घरी थांबलो नाही. मी भवानी मंदिरमधनं एका 5 व्हीलरमध्ये जेवणाचे डबे, जेवणाचे गंज घेऊन एरियामध्ये वाटत होतो. माझ्यासोबत माझे 5-6 कार्यकर्ते राहायचे आणि मी घरोघरी अन्न पुरवायचं. आणि या परिस्थितीमध्ये मी त्यांचीसुद्धा कोरोना काळात.